नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कालकतीत कुंदन महादेव खाडे यांच्या सातव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भीमक्रांती तरुण मंडळ व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बेडग शहर यांच्या वतीने समर्थ प्राथमिक आश्रमशाळा येथे वसतिगृहाच्या मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी नानासाहेब वाघमारे, RPI पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, लालासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक कवठेमहांकाळ नगरपंचायत, विकास कांबळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, सागर आवळे, सामाजिक कार्यकर्ते, संदीप कांबळे, माजी उपसरपंच, दादासाहेब केंगारे, राहुल जाधव, लखन कांबळे, अलंकार कांबळे, विकास कांबळे, मयूर कांबळे, निलेश कांबळे, पप्पू कांबळे, प्रदीप कांबळे, आशुतोष जाधव, साहिल शेख, अभि कांबळे, नागेश यादव इत्यादी उपस्थित होते. यावेळी बोलताना नानासाहेब वाघमारे व लालासाहेब वाघमारे म्हणाले,
आणि सर्वांना माहीत आहे, शिक्षणाशिवाय क्रांती होऊ शकत नाही आणि शिक्षण हेच आपल्या प्रगतीचं स्तोत्र आहे. त्यामुळे तुम्ही शिक्षण घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्ही ज्या ज्या तुम्हाला अडचणी निर्माण होतील तर आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, खरोखर तुम्हाला काही जरी या ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या तर आम्हाला कधीही कळवा, आम्ही त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण का आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना वाटचाल करणारी माणसं आहोत. कारण शिक्षण आहे, काय महत्त्व आहे शिक्षणाचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी जर शिक्षण घेतलं नसतं तर राज्यघटना लिहू शकले नसते आणि या सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांना न्याय देऊ शकले नसते. कारण या देशाची राज्यघटना लिहिण्यासाठी किती कालावधी गेला, किती प्रयत्न झाले आणि किती संघर्ष झाला, त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांची जी शिक्षणाची क्रांती होती ही क्रांती तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवावी यासाठी आश्रमशाळांचे त्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. आणि असे वारंवार कार्यक्रम झाले पाहिजेत आणि तरुण त्या मुलांच्या मनावरती शिक्षणाच्या, आता कसं झालंय, शिक्षणाचं प्रमाण जरा थोडंसं कमी कमी होत चाललेलं आहे, कारण या गोंधळ निर्माण झाला आहे. त्यामुळे खरं शिक्षण काय आहे याचा अभ्यास अजून काही कळला नाही. त्यामुळं इथं सुद्धा तुम्हाला मी सांगू इच्छितो, या आश्रमशाळेमध्ये सुद्धा मुलांना भविष्यामध्ये त्यांना काय बनायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांची प्रक्रिया आणि त्यांची ते सुरुवात कशी करायला पाहिजे आहे याचा सुद्धा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. शिक्षकांना मला सांगायचं की इथं असणाऱ्यांना विचारा तुम्हाला काय काय बनायचं आहे, त्या माध्यमातून त्यांची प्रगती होऊ दे. कारण इथं असणाऱ्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून सुद्धा क्रांती करू शकतो, शिक्षणाच्या माध्यमातून क्रांती करू शकतात. त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावं व शिक्षणाची क्रांती घडवू.
पण ती गरीब मुलं त्या ठिकाणी आयुष्याची एक शिदोरी गाठत आहे. तर अशा पद्धतीचा संकल्प इथून पुढच्या काळामध्ये या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी आणि इथून पुढच्या काळामध्ये याच्याही पेक्षा उत्कृष्ट असे उपक्रम, आता आपण नाव घेतले, नागेश कांबळे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बेडग शहरातील सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी मिळून हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. हा अतिशय उत्कृष्ट आणि उल्लेखनीय आहे. आपल्या शाळेतील ही संख्या बघितली तर आपण आपल्या आईवडिलांना सुद्धा आपल्या पोटची मुलं सांभाळणं आत्ताच्या परिस्थितीमध्ये अवघड झालेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण या मुलांचा आपल्या पोटच्या मुलासारखा सांभाळ करत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्व शिक्षक वर्गाचं मी प्रथमतः या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण आपण ही मुलं घडवीत असताना या मुलांना ते ते संस्कार देऊन त्या संस्काररूपी आयुष्यामध्ये त्यांना त्यांच्या भविष्याच्या वाटचालीमध्ये शिक्षणाच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी तुम्ही आपला कुठलाही शिक्षक असेल तो ज्या वेळेला विद्यार्थी एखाद्या उच्च पदावर जातो आणि त्या शिक्षकाच्या पुढे येतो, त्या वेळेला त्याच्या आयुष्यामधला सर्वात मोठा सन्मान त्या शिक्षकानं जो काही कमवलेला असतो तो तो असतो. आणि त्याच्या डोळापुढं तो विद्यार्थी ज्या वेळेला येतो त्याचं मन अक्षरशः आनंदानं फुलून जातं आणि माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी कुठली कमाई असेल तर ही असेल, अशा पद्धतीचा विचार त्यांच्यामध्ये.